मल्टीस्टेट बँकेचे ठेवीदार आक्रमक होत रस्त्यावर उतरले आहेत मल्टीस्टेट बँकांमध्ये अडकलेले पैसे ठेवीदारांना तात्काळ परत केले जावे या मागणीसाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकात सचिन उबाळे यांच्या माध्यमातून मागील पाच दिवसापासून उपोषण सुरू आहे आज सर्व ठेवीदार एकत्र जमत धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर उतरत रास्ता रोको केला आहे जिल्ह्यातील ज्ञानराधा मल्टीस्टेट साईराम मल्टीस्टेट राजस्थानी मल्टीस्टेट जिजाऊ मल्टीस्टेट लक्ष्मीमाता अर्बन आणि मराठवाडा अर्बन या बँकेत हजारो ठेवीदारांनी आपल्या ठेवी रोख स्वरूपात ठेवल्या होत्या परंतु गेल्या सहा महिन्यापासून या सर्व मल्टीस्टेट बँकांना कुलूप लागली आहे त्यामुळे कोट्यवधी रुपयांच्या ठेवी यात अडकून पडल्यात याच ठेवी ठेवीदारांना मिळाव्या यासाठी पाठपुरावा केला जातोय परंतु अद्याप ठेवीदारांना त्यांचे पैसे मिळाले नाहीत अशातच आपल्या ठेवी मिळाव्यात यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र जमत राष्ट्रीय महामार्ग अडवण्यात आला यावेळी जोरदार घोषणाबाजी करून ठेवीदारांनी आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधले आहे आज आम्ही ठेवीदार ज्ञान सर्व मल्टीस्टेटचे ठेवीदार रस्त्यावर उतरलेलो आहोत कारण कारण सचिन भाई उपोषण हे पाचव्या दिवसात येऊन सुद्धा प्रशासनाने शासनाने दखल घेतलेली नाही आणि ती दखल नाही घेता आम्ही आता हे हे जे रस्ता रोको करत आहोत या रस्ता रोकोतून जर सचिन भायाच्या जीवाला किंवा या ठेवीदारांना जर का अत्याचाराला त्यांचे पैसे परत मिळाले नाहीत तर यापुढे आम्ही जेल भरून आंदोलन करू आणि जेल भरून आंदोलन करून मुख्यमंत्र्यांच्या कॅबिन जाऊन आंदोलन करू आणि सर्व जे जेवढे संचालक अध्यक्ष आहेत यांना तात्काळ अटक केली पाहिजे असं या ठिकाणी आम्ही मागणी करतोय निवेदन दिलेलं आहे मागणी करतोय मीडियानी आम्हाला सहकार्य करावं मीडियानी सहकार्य करून चॅनलवर दाखवावं की चॅनलवर दाखवल्यानंतर मुख्यमंत्र्यांपर्यंत ही गोष्ट केली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेऊन या ठिकाणी जसं चरंगे पाटलांनी उपोषण केलं होतं तसं आमचा सचिन भाई उपोषण करतो इथं त्यांनी मंत्र्याला पाठवलाच पाहिजे अशी आमची एक मागणी आहे सचिन भाईल पुढचं पाऊल आम्ही रस्त्यावर उचललो परंतु पुढचं जे पाऊल असेल तर आम्ही जेल भरू आंदोलन करू आमचं जेल करू सगळे जेल भरू याच्या जेल भरू आमरण साखळी उपोषण आता आम्ही इथला हा जो मुक्काम आहे हा जोपर्यंत ठेवीदाराचे पैसे आम्हाला परत मिळणार नाहीत शासन आम्हाला आश्वासन देत नाहीत मंत्री बोलत तो नाहीत तोपर्यंत हा मुक्काम इथून हलणार नाही हे मी या सर्व ठेवीदारांच्या मदतीने गोर गरीब आहेत लेडीज आहेत सगळे आहेत यांच्या ठेवी परत करा हीच आमची पहिली प्रमुख मागणी लोकनायक न्यूज